मागच्या दोन महिन्यात तीन अशा विचित्र घटना घडल्या की जिथे अक्षता म्हात्रे, यशस्वी शिंदे आणि आज कोलकातामध्ये न डॉक्टर मोमिता देशबांध यांच्यावरती जे अत्याचार झाले, बलात्कार होऊन त्यांचं मर्डर झालं, हे कुठेतरी खूप म्हणजे मन हेलावणारी गोष्टी होत्या. याच्यामुळे काय झालं, समाज फार भीतीच्या वातावरणात वावरतोय. आज आम्हाला कल्याणकरांना असं वाटलं की कुठे ना कुठे आमच्या ज्या भावना आहेत त्या सरकारपर्यंत पोचवायच्या आहेत. या गोष्टी निर्भयाच्या के केसनंतर आम्हाला वाटलं नव्हतं की अशा गोष्टी होतील, पण त्या वारंवार व्हायला लागल्या. आणि म्हणून आम्ही सरकारला एक गोष्ट सांगू इच्छितो की तुम्ही कायद्यात बदल करा की ज या कायद्यामध्ये जी आत्तापर्यंत फक्त सात वर्ष किंवा आठ वर्षाची जी शिक्षा आहे ती फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. प्लस या गोष्टींमध्ये आरोपीला जे लोक मदत करतात त्या लोकांना पण ज एक तर जन्मठेपेची शिक्षा व्हायला पाहिजे, अशा कडक शिक्षा व्हायला पाहिजे. पण कायद्याबरोबर आणि या शिक्षेबरोबर सर्वात महत्त्वाचं जे आहे ते आपल्या समाजामध्ये ज्या ह्या अशा प्रवृत्ती वाढायला लागल्या त्याचं जे कारण आहे, तर सोशल मीडियावरती आज पोर्नोग्राफी साईट जे इझिली ॲक्सेसिबल आहेत, आपल्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती जे अश्लील चित्रपट दाखवले जातात, त्याच्यामध्ये जी भाषा वापरली जाते, त्याच्यामध्ये ज्या गोष्टी दाखवल्या जातात, ते तरुण पिढीला वाटतं की ह्याच गोष्टी आपल्याला चांगल्या प्रेरणा प्रेरणादायी आहे. तर या सर्व ज्या घाणेरड्या गोष्टी आहेत, ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत, ह्या सर्व गव्हर्नमेंटनी या pornography sites, O T T platform actually बंद करायला पाहिजे. आणि आमच्या कल्याणकरांची हीच मागणी आहे की जर आमच्या स्त्रीला, म्हणजे स्त्री आपली खूप शक्तिमान आहे, पण तिला या गोष्टींपासून जर वाचवायचं असेल तर आमचं जे आज मागणी केलेली आहे त्या गोष्टींमध्ये गांभीर्याने विचार करा आणि आमच्या स्त्रीला अजून बलवान करा, हेच आमच्याकडून नम्र विनंती.
आज आपण इथे अ, मुलींच्या न्यायासाठी बोलतोय की ते सुरक्षित नाही आहेत, तर त्यांना कशी सुरक्षा मिळावी यासाठी बोलतोय. सो मला असं वाटतं, जेव्हा आपण न्यायाविषयी बोलतोय तर आपल्या स जे सरकार आहे त्यांनी हा विचार करायला पाहिजे की कोणतंही justice denied is that that delay of justice, that means it is denied. आपल्याला तो न्याय मिळत नाही आहे. आणि जसं आता अ, ह्यापूर्वीही आपण हे ऐकलं की त्यांना भर चौकात जसं त्या मुलीला ज्या वेदना झाल्या आहेत त्या वेदना त्यांना झाल्या पाहिजे.
त्या वेदना त्यांना झाल्या पाहिजेत, त्यांना कळलं पाहिजे निर्वस निर् वस्त्र असणं कसं वाटतं हे त्यांना कळलं पाहिजे आणि त्याच प्रकारे त्याच लेवलची शिक्षा त्यांना मिळाली पाहिजे. सो धन्यवाद.